शनिवारी नाशिक जिल्हा रुग्णालयातून चोरी गेलेल्या बाळाला केवळ 12 तासांच्या आत पोलिसांनी शोधून काढलं आणि मातेच्या स्वाधीन केलं. पोलिसांच्या जलद कारवाईमुळे हा प्रकार उघडकीस आलाय. सपना मराठे नावाच्या महिलेनं हे बाळ चोरल्याचं निष्पन्न झालंय. विशेष म्हणजे जिल्हा रुग्णालय प्रशासनानं दावा केला आहे की सपना मराठे ही पीडित महिलेची ओळखीची होती. रुग्णालयाच्या सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत असतानाच पोलिसांनी तात्काळ तपास करून बाळाला सुखरूप परत आणलाय. सध्या या प्रकरणाचा तपास पंचवटी पोलीस करताय. पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं असून रुग्णालय प्रशासनालाही सुरक्षा उपाय सुधारण्याचे निर्देश दिले.
आमच्याकडे 28/12/2014ला ॲडमिट झाली. इमर्जन्सी सीझर करावा लागला. त्याच्यानंतर तिची तब्येत बिघडल्यामुळे तिला ICUमध्ये ट्रीटमेंट दिली. ICUमध्ये स्टेबल झाल्यानंतर तिला 4/1/2025ला सकाळी 9:30 वाजता डिस्चार्ज केला. 9:30 वाजता डिस्चार्ज केल्यानंतर तिने तिच्या परिचित आणि संबंधित व्यक्तीकडे स्वतःहून बच्चू हस्तांतरित केलेला आहे. डिस्चार्ज मिळाल्यानंतर की ती पुढे घेऊन जाईल आणि नंतर ही तिला जाऊन भेटेल. पण खाली आल्यावर तिला 11:30 वाजता रिअलाईज झालं की ती ज्या संबंधित व्यक्तीकडे तिने स्वतःहून बच्चू हस्तांतरित केलं होतं ती व्यक्ती फरार झाली आहे म्हणून. मग ते आमच्या प्रशासनाला तसं लक्षात येताच आम्ही स्वतःहून पोलीस स्टेशनला फोन करून पोलिसांकडे तिथं कॉन्टॅक्ट करून दिला. पोलिसांनी त्याच्यामध्ये तपास सुरू केला असून आमच्याकडील सगळे CCTV फुटेजचे कॉपीज आम्ही त्यांना दिलेलं आहे. त्याच्यामध्ये महिला जसं म्हणते तिने स्वतःहून हस्तांतरित केलं वगैरे ते सगळं तिचा जबाब पोलिसांनी घेतलेला आहे. आणि संबंधित जी महिला यांची जी ओळखीची होती संबंधित, जी 4-5 दिवसापासून त्यांच्याबरोबरच वास्तव्य होती, त्यांच्याबरोबर त्यांचे जेवण किंवा त्यांचे सगळे CCTV footage जेवण करताना, बाळाला खेळवताना वगैरेचे सगळे पोलिसांना मी हस्तांतरित केलेलं आहे आणि पुढील तपास आणि कारवाई पोलीस करत आहे.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.